म्हसवड पोलीस ठाण्यात ऍट्रॉसिटी ऍक्ट दाखल. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माण तालुक्यातील म्हसवड परिसरात मौजे जांभुळणी, तालुका माण, जिल्हा सातारा या गावच्या हद्दीत भोजलिंग ढाबा येथे दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता फिर्यादी भोजलिंग महादेव तुपे, राहुल तुपे, राहुल नरळे, महादेव शिंदे हे जेवण करायला गेल्यावर आरोपी विजय चव्हाण, अनिल चव्हाण दोन्ही राहणार चव्हाणवाडी पानवण, तालुका माण, जिल्हा सातारा असून यांच्यामध्ये किरकोळ वाद होऊन एकोप्याला गेला व यानंतर वरील आरोपी यांनी भावना दुखावीत या हेतूने जातीवाचक शिवीगाळ करून कुऱ्हाड व लाकडी काठीने लाथाबुक्क्याने मारहाण करून फिर्यादी व राहुल तुपे यांच्या डोक्याला व पायाला गंभीर दुखापत केली असून आरोपीवर ऍट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून आरोपींना अटक केली असून या घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधीक्षक श्रीमती अश्विनी शेंडगे यांनी भेट दिली असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी कारवाई केली असून पुढील तपास करत आहेत.
पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशनला चल, चल पोलीस स्टेशनला. चल.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार अतुल खरात, माणदेश न्यूज, म्हसवड.